सूर्य करणार नक्षत्र परिवर्तन, या राशींना मिळेल सुख, समृद्धी व लाभ. सूर्याला ग्रहांचा राजा मानले जाते. सूर्याचे प्रत्येक महिन्यात परिवर्तन होते. तसेच वेळोवेळी सूर्याचे नक्षत्र परिवर्तनही होते. कुंडलीत सूर्य जर शुभ असेल तर व्यक्ती जीवनात आत्मविश्वास, यश, मान सन्मान, पैसा, पदप्रतिष्ठा या गोष्टी प्राप्त करतो. सूर्य हा सिंह राशीचा स्वामी आहे आणि तूळ ही सूर्याची नीच राशी आहे. येत्या 8 जून रोजी सूर्य रोहिणी नक्षत्रातून मृग नक्षत्रात प्रवेश करेल आणि नंतर 22 जून रोजी आर्द्रा नक्षत्रात प्रवेश करेल. त्यामुळे या परिवर्तनाचा काही राशींना खूप लाभ मिळेल. त्यांना प्रचंड संपत्ती, सुख, समृद्धी व लाभ मिळेल. अशा या भाग्यवान राशी कोणत्या हे आपण सविस्तर जाणून घेऊ. मेष. सूर्याच्या नक्षत्र परिवर्तनामुळे मेष राशीला भाग्योदय येईल. मेहनत केलेल्या कामात हवे तसे यश मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. करिअर आणि व्यवसाय यात मनासारखे यश मिळेल. अडकलेले पैसे मिळतील. कुटुंबियांसोबत संबंध अधिक घट्ट होतील. नोकरदारांना कामात सकारात्मक बदल पाहायला मिळतील. कर्क. कर्क राशीलाही या सूर्य नक्षत्र परिवर्तनाचा चांगला लाभ होईल. या काळात अनेकदा कामानिमित्त दूरचा प्रवास घडेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तुम्ही कुटुंबासोबत पिकनिकला जाल. तुमचा मानसन्मान वाढेल. तूळ. सूर्याचे नक्षत्र परिवर्तन तुम्हाला खूपच लाभदायी ठरेल. या काळात समस्यांपासून सुटका मिळेल. ताणतणाव दूर होण्यास मदत होईल. मुलांकडून आनंदी वार्ता मिळेल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. वाहन, मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होईल. वृश्चिक. वृश्चिक राशीला सूर्याचे परिवर्तन खूप अनुकूल ठरेल. या काळात कुटुंबात आनंद व खेळीमेळीचे वातावरण राहील. आरोग्य उत्तम राहील. कुटुंबियांसोबतचे संबंध सुधारतील. तीर्थस्थळी भेट द्याल. नवीन वाहन, जमीन खरेदी करू शकाल. कुंभ. कुंभ राशीला सूर्याचे परिवर्तन खास ठरणार आहे. या काळात तुमच्या भौतिक सुखात वाढ होईल. नवीन कार्य सुरू करण्यासाठी हा काळ अनुकूल ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना गोड फळ मिळेल. अविवाहितांचे विवाह जुळून येतील. विवाह झालेल्यांना विवाह सुख लाभेल. धन्यवाद.